नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
पासून कोल्हापूर आपत्ती व्यवस्थापनची टीम सोलापूर जिल्ह्यात मोहोळ, कुर्डीवाडी, करमाळमाडा, शहा तालुक्यात आलेल्या पुराच्या पाण्यात अडकलेल्या लोकांना सुरक्षित स्थलांतर करून मोलाची कामगिरी बजावली आहे. गेले 2 दिवस आपत्ती व्यवस्थापनमध्ये काम करणारे वजीर रेस्क्यू फोर्सचे 20 जवान सोलापूर जिल्ह्यात आलेल्या महापुरात आपली जीवाची बाजी लावून लोकांचे जीव वाचवत आहेत. कालपासून आजपर्यंत 98 लोकांना स्थलांतर करण्यात आलेलं आहे. लोकसंदेशसाठी आसिफ पटेल.
नमस्कार, मी आपत्ती व्यवस्थापन कोल्हापूर यांच्या आदेशानुसार सोलापूरमध्ये आलेल्या महापुरात गेले 2 दिवस झाले मोहोळ, माळ, करमाळा, कुर्डुवाडी ह्या तालुक्यातील आलेल्या महापुरात जवळपास 80 लोकांना आम्ही जीवदान दिलेलं आहे. हे करत असताना आपत्ती व्यवस्थापनाचा अनुभव घेऊन ज्या गोष्टी आपण आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात ज्या लोकांना रेस्क्यू करतो त्याच्या विपरीत इथं पाण्याला प्रवाह, पाण्याला वेग हे दृष्टिकोनाचं भान ठेवून लोकांना रेस्क्यू करण्यात आम्हाला अडथळे भरपूर आले. तरीसुद्धा आमचा अनुभव व इथं आलेले पूर, पहिल्यांदा आलेला पूर ह्या माध्यमातून लोकांचे रेस्क्यू करण्यात आम्हाला सोपं गेलेलं आहे. हे करत असताना सोलापूर आपत्ती व्यवस्थापन व कोल्हापूर आपत्ती व्यवस्थापन ह्यांचा मोलाचा वाटा आम्हाला ह्या स्कीमला लागलेला आहे. राहण्याची सोय, खाण्याची सोय हे सगळं व्यवस्थितपणे आपल्याला इथं करून देण्यात आलेली आहे. आता आजपर्यंत जवळपास एक 98 लोकांना आम्ही स्थलांतर केलेलं आहे. आज पाणी उतरलेलं आहे. पुढची दिशा कलेक्टर साहेब ठरवतील, त्याच्यावर आपण पुढचे रेस्क्यूचे काम ठरवणार आहे. धन्यवाद.